बचत गट आणि ताडोबा वन विभागामध्ये संघर्ष पेटलाय. अन्यथा सफारी गेट कायमचं बंद पाडू, गावकऱ्यांना इशारा देण्यात आलेला आहे. गावकऱ्यांनी हा इशारा दिलाय. पाच टक्के रक्कम समितीच्या खात्यामध्ये टाकण्याच्या अटीवरून हा वाद झालेला आहे. जागतिक ताडोबा बफर झोन अंतर्गत येणाऱ्या दनापूर येथील कॅम्पिंग साईटवर पर्यटकांच्या सेवेसाठी स्वयंपाक बनवण्यासाठी झाशी राणी महिला बचत गटाच्या बचत गटाची एक वर्षासाठी निवड करण्यात आली होती. यातून मिळणाऱ्या रकमेपैकी पाच टक्के रक्कम स्वयंपाकगृहाची देखभाल, साहित्य खरेदी आणि दुरुस्तीसाठी जमा ठेवण्याची अट नमूद आहे. मासिक उत्पन्नाच्या पाच टक्के रक्कम समितीच्या खात्यामध्ये टाकण्याची ही अट यापूर्वी पाच सहा वर्षामध्ये कोणत्याही गावातील बचत गटाला लागू नव्हती. मात्र यावेळी गरीब आणि आदिवासी असलेल्या महिला बचत गटाला जाणीवपूर्वक वन अधिकारी आणि स्थानिक वन कर्मचारी यांनी जिल्ह्यातील अधिकारी यांना सांगून आपल्याच मताने ही अट टाकलेली आहे, असा आरोप गावकरी महिलांनी केला आहे. तर आपण पाहतोय वादामुळे ताडोबी ताडोबामधील सफारी गेट आता बंद बंद करण्यात आलेला आहे. सफारी गेट बंद करू अशी धमकी देखील गावकरी महिलांकडून देण्यात आली आहे.